ओमराजेचा कारी उस्मानाबाद मध्ये आल्यामुळे जास्त परिचय झाला असेल तुमचा. आणि ती त्यांच्या स्वतःची पद्धत आहे, सातत्यानं लोकांमध्ये मिसळणं, त्यांचे प्रश्न समजून घेणं आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करणं. आणि ते करत असताना पूर्वी फोन वगैरे नसायचे, पण या देशामध्ये फोन, टीव्ही आले राजीव गांधी साहेबांमुळे, काय गाव गांधी. आणि काही विद्वान म्हणतात की 60 वर्षात काही झालंच नाही. मग 60 वर्ष या काळीला सगळं जंगल होतं, माणसं नव्हती, श्वापद फिरत होती, वाघ, सिंह, काहीच नव्हतं 60 वर्षात. रेल्वे स्टेशन वगैरे फक्त एकाच ठिकाणी होतं, तिथे काहीच नव्हतं. हे सगळे जन्मले, मोठे झाले, हे महादेव मंदिर झालं, हे ग्रामपंचायत झाली 2014 नंतर झाली. असं जर आता बोलत असतील तर म्हणजे एखाद्याने एखाद्याला वेड्यात किती वेळा काढावं यालाही काही मर्यादा आहे. काढणाऱ्याला काही वाटत नसेल, पण निघणाऱ्यांनी तरी आपण किती वेळा वेड्यात निघायचं याचं भान ठेवलं पाहिजे. किती वेळा फसायचं हे ज्यांनी त्यांनी ठरवलं पाहिजे. आज सकाळी ओमराजे मला सोलापूरच्या एका पत्रकाराचा फोन आला. अतिशय हुशार पत्रकार आहे, मी मुद्दाम नाव नाही सांगत. त्यांनी सांगितलं, बाबा काय वातावरण आहे बार्शी? म्हणलं आमचा मतदारसंघ धाराशिव मत त्याला जोडलेला आहे. ते म्हणले इकडं आमच्याकडे याची माहिती नसल्यामुळे तुम्हाला विचारतो. मी म्हणलो आमच्या इथं जिकडं विचारत तिकडं सर्वसामान्य माणसं, तरुण मुलं ओमराजे हेच नाव घेतात.
मी त्यांचा पाठीराखा म्हणून बोलत नाही, तर एक सगळ्या ठिकाणी जे काही मत आहे सामान्य माणसाचं ते तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही माझे मित्र आहे. म्हणलं तुम्ही पण चौकशी करा. त्यांनी अतिशय कौतुकाने तुमच्याबद्दल मला सांगितलं. त्यांनी सांगितलं की सोलापूर जिल्ह्याची DPDC मी 7-8 वेळा अटेंड केले, कव्हर केले वर्तमानपत्रात बातमी देण्यासाठी. तर आमचे हे उरलेले जे दोन खासदार होते ते रणजितसिंह निंबाळकर फार कमी वेळा हजर राहिले. दुसरे आमचे महाराज स्वामीजी ते मधून अधून हजर राहायचे, पण बऱ्याच वेळा त्यांचं मौन असायचं. कधी आयुष्याचा याचा लोकसभेचा आणि सामान्य माणसाचे महाराजांचा काय संबंधच नसतो ना, त्यामुळे त्यांनी आपलं काय असलं की आपलं मौन पटकरून मोकळं व्हायचे. माणसं काय म्हणायचे, मौन तर मौन, पाया पडून तेवढाच आशीर्वाद, त्यांचं कामच आहे ते आशीर्वाद देणं. फक्त म्हणजे ओमराजे निंबाळकर जे प्रश्न त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना विचारायचे त्याच्यामुळं या जिल्ह्यातले अनेक प्रश्न सुटले असं त्यांनी मला सांगितलं. मी एखाद्याला सांगणं की ओमराजेमुळे बार्शी तालुक्यात अमकं झालंय तमकं झालंय, तर म्हणणार तुम्ही प्रचार करताय त्यांचा. पण एखाद्या पत्रकारांनी सांगणं म्हणजे अतिशय चौकस माणसांकडनं मिळालेली तुम्हाला ही पावती आहे म्हणून मी आज सांगितलं. आणि या गावात का सांगितलं, हे गाव सुद्धा चौकसच आहे, माणसं हुशार आहे. इथं येऊन बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा जास्त हुशार आहे. कारीतला गावकारी माणसं कार आहे. आज इथं आठवण झाली विनायकाबाची. आज असले असते तर तुमचं आदर तिथे केलंच असणार.
शरद भाऊ आमचे सध्या तब्येत नसल्यामुळं घरी तरी येणाऱ्या जाणाऱ्याला भेटतात, बोलतात. आणि कष्टाळू गाव आहे. त्या गावाने स्वतःच्या कष्टावर पूर्वीपासून द्राक्षाच्या बागा स्वकष्टानं उभारणारे अनेक लोक त्या 2014च्या नाहीत, आधीच्याच आहे. आणि तर त्याचा सुद्धा एकदा एखाद्या वेळेस उल्लेख व्हायचा, त्या सगळ्या बागा 2014 नंतर काय सांगता येत नाही हो. आणि तुम्ही प्रामाणिकपणे कार्य असो, बार्शी तालुका असो, याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. आतापर्यंत ह्या 3 वर्षात रस्ता असेल काय असं मला शिक्का मारून चालत नाही. 6 वेळा 6 चिन्ह झाली आहेत बाबा. लोकांचं चिन्ह चांगले असल्यामुळं मला ती विधानसभा बघायला मिळाली, हेही सांगतो. महाराज तुम्ही त्याच्यावर सारखं जाऊ नका. पण अनेक कामं ह्या 3 वर्षात जी पूर्ण झालेली आहे किंवा सुरू आता संपत आलेली आहे, सगळी कामं उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमुळे झालेली. त्याचं श्रेय जर कोणी घेत असेल तर ते चुकीचं आहे, ते तुम्हालाच माहिती. पवार साहेबांची कर्जमाफीला ऑनलाईन करा, नवरा बायको दोघं जावा, तिथं सह्या करा, फोटो काढून घ्या, असलं काही नव्हतं. त्यांच्या वेळेसच सुरू झालं. द्यायचं तर एकदम द्या ना बाबा. याची कशी गोष्ट आहे यांची. गावात एक मोठा तालेवार माणूस होता, त्याला पूर्वी सालकरी गडी ठेवला. त्याला त्यांनी एक जरा चांगला माणूस गाठला, कामाला राहतो का राहतो, सालानं राहतो, होय साल ठरलं. पण त्यांनी अजून उत्साहानं काम करावं म्हणून त्यांनी सांगितलं, तुझं काम केलं तर तुला पानकोलचा फेटा, सिल्कचा सदरा, चांगल्यापैकी सिल्कचं धोतर आणि सोन्याचं कड, पायात कोल्हापूर थोडं आता असलं आश्वासन मिळाल्यावर ते 8 तासाच्या ऐवजी 12 तास काम करायला लागले. महिना झाला, 2 महिने झाले, मालक काय झालं म्हणले आपलं फेटा सदरा काय तू रानात काम करतो, दारं धरताना एवढा पालकोलचा फेटा, तुम्हाला आता तरुण पोरांना पालकोल माहित नाही, म्हणजे सिल्कचा फेटा असायचा. ते फेट्यावालेच कमी झाली, माणसं सगळी पिढी गेली, पडल्यावर खराब होईल एवढा मागा मोलाचा, ती राहू दे बाजूला, नुसतं सिल्कचा सदरा, सोन्याचं कड. परत 2-3 महिने झाले, म्हणलं तिकडं हरवलं म्हणजे काय घ्या, तो असं काम करणार मग, आणि हरवलं म्हणजे काय. परत 6 महिने गेले, मालक ती सिल्कचा सदराच होत. आता काम करताना त्याला चिखल लागला, फाटलं गेलं, काय करायचं सदरा. 2-4 महिन्यानं म्हणलं मालक मला काही नको म्हणला, माझं आई धोतर राहू द्या मला, तशी पाळी आपल्यावर आलेली आहे. तुम्ही जे भाव सांगितले शेतमालाचे वगैरे, लोक काय काही जण तर नवऱ्याला ढकलून बायकोने जाऊन मत गेलंय 14ला 19ला, पोरांनी सुद्धा आईबापाचं न ऐकता ढकलू ढकलू मतदान केलं. आणि आता सगळ्यांना लक्षात आलं की आपण फसलेलो. त्याच्यामुळं माझं आपल्याला मत आहे की मी सांगतो म्हणून काही करू नका. आपण प्रचारात खूप आवाज ऐकतो. पूर्वी ताई माई अक्का अमक्यात मारा शिक्का, अमक्याचं दाबा बटन, खाऊ नका मटन. पण ते परवा टीव्हीवर, टीव्ही नाही आपल्या ह्याच्यावर एक मस्त पोस्ट आहे, ते खावा मटन पण नीट दाबा बटन, नाहीतर ती काय म्हणलं काहीतरी 5 वर्ष रस्सा आणि बोंबलत बसा, खा रस्सा मग बोंबलत बसा 5 वर्ष. त्यापेक्षा तुम्हाला आतला आवाज काय सांगतोय मनात जरा खोलवर विचार करा, आलेल्या अनुभवाचा विचार करा, खऱ्या खोट्याचा विचार करा आणि आपल्या मनातनं जे आपला आवाज आहे तो आवाज घेऊन मतदान करा. आणि मला खात्री आहे की तुमचा तो आवाज ओम राजे ओम राजे असाच असणार आहे. आणि तुमच्या चिन्हावर मशालीवर बटन ते दाबा आणि दाबताना आत गेल्यावर विशेषतः तरुण मंडळी असतील सगळ्यांना सांगतो की त्याच्याबरोबर ते व्हीव्हीपॅट आहे, त्याच्यात नीट बघा. लगेच दाबलं की निघाला असं काही त्या दिवशी कितीही अर्जंट काम असलं तरी पळापळ करू नका. बटन दाबल्यावर ते व्हीव्हीपॅट शेजारी जी मशीन आहे त्यात क्लिक होतं ना ते, आणि चिठ्ठी पडेपर्यंत थांबायला पाहिजे. हा, ते चिन्ह कळतं आपल्याला. तर त्याच्यासाठी, कारण सुप्रीम कोर्टाने सुद्धा याच्यावर सांगितलं,
पेट्या चोरल्यावर एक महिन्यानं हे आहे निकाल आहे.
आपण राखणीला बसू दे, आपण आपल्या रानात करतो का नाही राखण, मग हे पीक आपलं आपण एवढं कष्ट करून तुम्ही आणणार, मग ते असं वाऱ्यावर जाण्यापेक्षा
बार्शीतनं 90,000चा लीड आहे साहेबाला, ओमदादाला
हा असं म्हणा, पण नुसतं म्हणून उपयोग नाही.
होणार आहे तेवढा होणार.
कष्ट आपण काय ज्योतिष आहोत का? होणार आहे ही खात्री तुमची जी आहे ती महत्वाची आहे. पण त्याच्यासाठी घरोघर जाऊन आपल्या माय बहिणी त्यांना सांगावं लागतं. एखादा 14 नंतरच स्वातंत्र्य मिळेल म्हणणारा जो असतो त्यालाही जाऊन सांगायचं असतं की 47ला मिळालंय स्वातंत्र्य. पंतप्रधान पहिले पंडित जवाहरलाल नेहरू होते की कंगना रनौत म्हणजे सुभाषचंद्र बोस होते. असे येडी येडी माणसं पुष्कळ फिरायला लागलेले आहेत. त्यांचं प्रबोधन सुद्धा तुम्हाला करावं लागेल. नुसतं मला खुश करून उपयोग नाही. हा, तर बादशाची एक गोष्ट होती. एक गायक आला दरबारात आणि मस्त सुंदर गाणं म्हणला. ते म्हणलं, बादशाह म्हणला अजून एक म्हण, याला अशरफिया देतो, इसे सोना देतो, इसे ते आपलं 7-8 तास गात होत, हे देतो वो देतो. बायकोला घरी जाऊन सांगितलं, बादशाह खुश झाला, असं असं सगळं सांगितलं. आणि आता जातो ना आणतो. गेला बादशाह. वो आपने कहा था इतने अशरफिया देते हैं, ये वो सोना चांदी दाग दागिने, वो क्या हुआ? अरे काय का सोना? तूने मेरे कान को खुश किया, मैंने तेरे कान को खुश किया. हे असं नुसतं खुश होऊन तुम्ही 90,000 म्हणलं की मी बी आपलं तिकडे जाऊन 10 वाढून लाख झालं. कष्ट केलं जातं. कुठलीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. कॉन्फिडन्स चांगला आहे, कॉन्फिडन्स चांगला आहे. आणि मला कसं विचारता? अहो, आपल्यापेक्षा हुशार माणसं आहेत. मी मगाशीच सांगितलं, तुम्ही सारखे प्रश्न विचारू नका हो, आता तुम्हाला दिल्लीला पाठवावं लागेल. खूप कामं केलेत, मी सुद्धा केलेत, ओमराजेंनी केलेले आहे. ओमराजे खूप भांडून या गावातल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हे सबस्टेशन उभारल्यापासून लाईट जाते का? हे सुद्धा मी आहे, ओमराजे, अनेक आम्ही कामं तुमच्या मागणीवरनं, तुमच्या चिकाटीमुळं, तुमच्या पाठपुराव्यामुळं ही अशी उभा राहिलेली आहे. तशीच पुढची कामं ओमराजे अजून पुढच्या 5 वर्षात केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.